उद्या मुंबईचं नाव अदानी सिटी ठेवतील. राज्य सरकार धारावीत लाडका मित्र लाडकी उद्योगपती योजना राबवते, उद्धव ठाकरेंची घणाघाती टीका. धारावीचा भूखंड अदानीच्या घशात घालून मुंबईला अदानी सिटी करण्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा डाव आहे. सरकारची लाडका मित्र किंवा लाडका कॉन्ट्रॅक्टर किंवा लाडका उद्योगपती योजना सुरू आहे, अशी घणाघाती टीका उद्धव ठाकरे यांनी केली. ते शनिवारी मुंबईत आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. त्यावेळी त्यांनी धारावी पुनर्विकास प्रकल्पाच्या मुद्द्यावरून महायुती सरकारला लक्ष्य केलं. निवडणुका जवळ आल्या आहेत आणि निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे महाआघाडी सरकार फसव्या घोषणांचा पाऊस पडायला लागलेला आहे, असं त्यांना वाटतंय की त्यांना आतापर्यंत जो काही कारभार केलाय तो सगळा कारभार जनता विसरेल आणि फसव्या योजना बळी पडून यांना मदत करेल, अशी त्यांची एक वेडी आशा आहे. मग या योजनांमध्ये लाडकी बहीण अशा बऱ्याच काही गोष्टी आहेत. बाकीच्या योजनांबाबत मी आज काही बोलणार नाही, त्याच्याबद्दल जनता बोलते, जनता अनुभव घेते आहे. आज मी त्यांच्या एका योजनेबद्दल बोलणार आहे आणि ती योजना म्हणजे लाडका मित्र किंवा लाडका कॉन्ट्रॅक्टर किंवा लाडका उद्योगपती योजना. त्या योजनेबद्दल आम्ही गेल्या वर्षी धारावी येथे मोठा मोर्चा काढला होता, असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे.
गेल्या आठवड्यात काही बातम्या आल्या, त्या बातम्या पाहिल्यानंतर ह्या योजनांच्या सगळ्या फसव्या धुरळ्यामागे त्यांच्या कॉन्ट्रॅक्टर मित्राचं कसं ते चांग भलं करू इच्छित आहेत ते आम्ही तुम्हाला आज दाखवत आहोत. एकूण काय तर मोदी आणि शहा गुजरातला मुंबईची गिफ्ट सिटी पळून नेलेली आहे आणि मुंबईला अदानी सिटी करण्याचा त्यांचा डाव आहे. म्हणजे कदाचित उद्या हे मुंबईचं नावही बदलतील आणि मुंबईचं नाव अदानी सिटी करतील. अर्थात ते आम्ही कदापि होऊ देणार नाही. जर का त्यांना उदाहरणच पाहायचं असेल तर संयुक्त महाराष्ट्र चळवळीचं उदाहरण त्यांच्या डोळ्यासमोर आहे, किंवा त्यांनी नसेल तर ते पाहावं की कसा मराठी माणूस एकवटला तर अनेक जणांच्या डोक्यात जो अहंकार घुसला होता, अगदी यावश्चंद्र दिवा करो वगैरे, तो उधळून लावतो आणि मराठी माणूस मुंबई वाचवतो. आज मुंबईकरांना मी आवाहन करतो आहे की आपण, मध्ये मी बातमी वाचली की मुंबई बचाव समिती, मुंबई बचाव वगैरे नाही, मुंबई रक्षक समिती पाहिजे. आणि मुंबईमध्ये जे काही एकूण ह्यांचे चाळे चाललेले आहेत, मुंबईला लुटायचं, मुंबईची तिजोरी रिकामी करायची आणि मुंबईला भिकेला लावायचं यांचं कारस्थान आहे, ते आम्ही कदापि होऊ देणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.